राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रूपाली चाकणकर या जळगाव जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांनी जळगाव शहरातील टावर चौक येथे राज्य शासनाच्या विविध योजनांबाबत स्वाक्षरी मोहिमेचे आयोजन राष्ट्रवादीच्या महिला महानगराध्यक्षा मिनल पाटील यांच्या माध्यमातून यावेळी आयोजित करण्यात आले होते. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना तसेच विविध योजनांबाबतची माहिती देण्यासाठी मानवी साखळीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले असून रूपाली चाकणकर यांनी उपस्थिती देत शासनाच्या विविध योजनांबाबत महिला भगिनींना माहितीचा प्रचार व प्रसार व्हावा यासाठी स्वाक्षरी मोहिमेचे आयोजन देखील करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन महिला महानगराध्यक्षा मिनल पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आले असून या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रूपाली चाकणकर, राष्ट्रवादीच्या महानगर जिल्हाध्यक्षा कल्पना पाटील, महानगराध्यक्षा मिनल पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, महानगर जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील, कार्याध्यक्ष योगेश देसले यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. पिंक ॲटो रिक्षा चालकांचे मनोबल वाढावे यासाठी राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी नवीन बस स्थानक ते मागासवर्गीय वसतिगृह या दरम्यान प्रवेश केला असून महिला भगिनींच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आहे.
काय म्हणतात, आज रिक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, काय वाटतंय तुम्हाला?
अ, महायुती सरकारने महिलांसाठी पिंक रिक्षा योजना आणलेली आहे आणि त्याचबरोबर या महिला गेले अनेक दिवसापासून ही पिंक रिक्षा चालवतात. महिलांसाठी सुरक्षित असलेली ही रिक्षा आणि खूप अभिमान आणि कौतुक वाटतं की आमच्या महिला भगिनी रिक्षा चालवतात आहे, स्वतःचं कुटुंब आणि अ, कुटुंबाचा उदरनिर्वाह या माध्यमातून होतोय, एक व्यवसाय सुरू होतोय आणि एक आत्मविश्वास त्यांना मिळतोय. सगळ्या रिक्षा चालक महिलांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
महिला सक्षमीकरणासाठी विविध योजना सरकार राबवत आहे, काय सांगाल?
अ, या योजना ज्या आहेत त्या महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी आहे. जोपर्यंत महिला सबल आणि सक्षम होणार नाहीत तोपर्यंत खऱ्या अर्थानं महाराष्ट्र प्रगतीच्या वाटेवर आहे असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून महिलांसाठी ज्या काही योजना आणल्या त्या योजनांचा फायदा जर महिलांना मिळाला तर त्यांना आत्मविश्वास मिळतोय, आत्मबळ मिळतंय आणि तसंच त्यांना सुरक्षितता देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
आता पिंक अजितदादांनी पिंक रिक्षाची योजना, त्याच्यात दहा हजार रिक्षा महिलांना पिंक रिक्षा मिळवून द्यायचा अजितदादांनी निर्धार केला आहे प्रत्येक शहरामध्ये. आणि अ, अ, दादांनी त्या- त्याबद्दल त्यांना ब- बऱ्याचशा अ, म्हणजे अ- अनुदान वगैरे अ, अजितदादांनी दिलेलं आहे. आम्हाला त्याबद्दल खूप खूप आनंद वाटतो की आ- आमचे दादा सगळ्या महिलांचा इतका विचार करताय. महि जास्तीत जास्त योजनाच महिला दादांनी या म्हणजे यावर्षी एकमेव दादा आहे की त्यांनी यावर्षी जास्तीत जास्त महिलांसाठी योजना अ, उभारल्या आणि महिलांचं सक्षमीकरणकडे लक्ष दिलेलं आहे. आम्हाला त्याचा खूप खूप आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्या पक्षामध्ये काम करतो आहे.